त्याची पहाडाची छाती, त्याची हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात हिर मोत्याचा रुबाब.
मला मावशीला दोन तीन पोर आहेत, पण ही तोंड कवा झालं
हे बाप म्हणजे रे कसा वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या बापामध्ये कोणी नाही वाट करी होत.
कारण मी मावशीच्या लग्नात होतो, कलावराला आलो होते ना, आणि हे तोंड तेवढ्यात मावशीच्या गळ्यातली पोत तुटली आणि सोन्याचे मणी खाली पडले.
बाप तलवार ढाल,
मी म्हणलं 7-8 मणी उचला, कारण 7-8 महिने धंदा बंद होता.
हे बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल.
मी 7-8 मणी उचलले आणि मावशीच्या ध्यानात आलं, सोमटणीत मजा नाही. मावशीने माझ्याकडे पाहतून काका पाहत, इथं एक मणी, <laughs> इथं एक मणी. मावशी मणी दाखवायला आणि काका उचलायला.
बाप चांगला पाहिजे घरामध्ये, आणि ज्याचा बाप जागा आहे त्याचं कुटुंब सुखी झोपतं.
सगळे म्हणले कृष्ण मावशीच्या अंगात कप गेलं नाही. मावशी तुझ्या अंगात कवापासून येणार?
आणि माणसं काय विचार करते माहिती का माणसाला?
ती म्हणली, तुझा काका लग्न झाला तेव्हापासून बाहेरच पडत नव्हता. तुम्ही कुणी नका आणू अंगात बरं का, नाही तर कुठं ना तुमच्याकडे माणसं कडक आहेत, ते म्हणतील मग अंगात मसूब आहे म्हणून. तुमचे माणसं सात्विक आहेत महाराज, इकडे काही एवढी भानगड नाही. तुमच्याकडे म्हातारीला गोड सांभाळत असतील, काही भानगड नसेल. आमच्याकडे सुना म्हातारीला कोपीत होत्या, कोप कळती ना, झोपडी, हा शेतात सून बंगल्यात राहते महाराज. आणि आमच्याकडे जवळजवळ 90% म्हातारी माणसं आखाड्यावर, गोठ्यात, शेतात. एके दिवशी म्हातारी म्हणली सुनाला, तुला बाहेर काढते मी मध्ये राहते. सरपंचाला बोलवते आणि मी मध्ये राहते. महाराज सुनाला वाटलं म्हातारी मला बाहेर काढीन, म्हणून सुनानं म्हातारीच्या कोपीलाच आग लावली. पण म्हातारी लई क्वालिटी बाज होती, कोपीतच नव्हती. म्हातारी आली ती तुमच्या गावाला सप्त्याला. म्हातारीची ती झोपडी जळाली. सकाळी म्हातारी सावडली बिवडली, म्हातारी उचलून नदीला नेऊन टाकली राख. म्हातारीचा तेरावा आणि आमचं कीर्तन ठेवलं महाराज. म्हातारीच्या तेराव्याला आम्ही आपलं कीर्तनाला आलो. म्हातारीच्या तेराव्याला आम्ही तिकून आलो, पण म्हातारी इथं 7-8 दिवस राहिली. काला झाला म्हणजे कवर लोकांच्या इथं राहा. इष्टीत बसली बरोबर नांदेडला उतरली. म्हातारीचा नातू पुण्याहून आलता तिच्या तेराव्याला. ते नातू म्हणला म्हातारी इथं येईन मग तेरावा कुणाचा आहे गावात? ते नातू घाई घाई गेलं आणि ते म्हणलं आजी तू इकडं कसं काय? म्हणले मी सप्त्याला गेलते इकडं. ते म्हणला तू हा तेरावा आहे ना गावात. ती माई म्हणली मी मेलेच नाही तेरावा. ते म्हणला खडके महाराजाचं कीर्तन आहे. ती म्हणली चल खडक्याचंही पाहते आता. ती त्याच्या गाडीवर बसली नीट मंडपात. आमचं चाललं होतं रामकृष्ण हरी. म्हातारी जशी मी पाहिली मी खालीच उतरलो. म्हातारी मला आली, म्हणली भाऊ, म्हणली कुणाचं कीर्तन चालू? म्हणलं आपल्याला काय माहित नाही भाऊ कोणाचं. म्हातारीची सुंदर धाडसी होती. सून म्हणली आत्या तुम्ही कसं काय आलात? ती म्हणली मी निवत खायला आली.
ते म्हणली कावळा येत असतो. ती म्हणली कोरोना आल्यापासून कावळा बंद केलाय केंद्रातून. सून म्हणली आत्या मग तुम्ही कसं आला? ती म्हणली मी धुराधुरानं खाली आले. मग सुनाला म्हातारी म्हणली तुझ्या मायबापाने तुझी आठवण काढली होती. ती म्हणली तुमची कुठं गाड जाते? म्हणजे आम्ही एकाच रूम मध्ये होतो 8 दिवस. ती सून म्हणली काय म्हणली माझी आई? म्हणली तुला 2-4 दिवस वर बोलवलंय. ती म्हणली कसं जावं? म्हणली आपण कोपन उदमीत तू त्याच्यात बसन मी आग लावते. जशी सून गेली आलीच नाही पण कीर्तनातली. नाही तर तुम्ही काही करू नका उद्यापासून. तुम्ही म्हातारीला ठेवायच्या कोपीन लावायची आग. इथून पुढे उत्तर आहे का तुमच्याकडे ती भाषा नाही आहे आणि ते घडत बी नाही. तुमच्याकडे थोडे सात्विक काम आहे. तुम्ही जवळजवळ माझ्या मला तर असं वाटतं कोण अशी स्त्री आहे रोज नवऱ्याचं दर्शन घेते, बोटवर करा बरं. एक वा वा 1 2 3 4 6 47 55 80. एकच माऊली, एकच एकच. बाकीचे टेम्पोत भरा, पंढरपूरला न्या, चंद्रभागेत आंघोळ घाला, परत घेऊन या, नका सोडू. पुन्हा एवढे गोसाई कुठं सांभाळायचे परत? नाही ते हे पिढा काय सोपी का पुन्हा? वा वा वा, अहो लई काम. पोरं ऐका बरं का, ए पोरं इकडे बघा, असं मांडे घाला. पोरं मला सांगा, हे बघा बोलू नाही पण हे बघा आपले पप्पा आहे, कोण आहे पप्पा, आणि आपली मम्मी, बरोबर आहे. आता उत्तर आहे का, मम्मी मेली मरू नये पण गेली बुवा, मग पप्पा रडत आहे का नाही? कवर एक कवर रडत आहे 7-8 दिवस. आपण दोघ जण आहे भाऊ, ऐका बहीण आणि भाऊ, आपलं वय कमी, 7वीला आणि 8वीला आपलं आपण आहे, आणि आपली आई गेली मग आपले वडील रडते कवर एक 10 दिवस 15 दिवस 20 दिवस महिना. आपले वडिलांना बरेच माणसं भेटायला येतात, येते का नाही? मग आपले वडील काय म्हणते माहिती, तिनं नव्हतं जायचं, लय वाईट झालं का? मग ती माणसं काय म्हणते माहिती, दुःखावर तोंड कवरावर त्यांना लय ते म्हणते नको दुःखावर तोंड कवरावर. आज तिसरा आठवडा आहे, रात्र दिवस तीच दिसते.
याला लय मुंगी आहे त्या, त्याचा जीव एवढा एवढा पण लय. आणि ते काय म्हणते माहिती, मला काय करायचं, पोराकडे बघून दिवस जाते, सारखं लेकराचं ध्यान आहे. लेकरं काय म्हणते माहिती, पप्पा नका रडू. तो म्हणतो मी कुठं रडतो. मग आपण त्यांना काय म्हणायचं माहिती, बायको बिको करते का? तो म्हणतो छे छे, मला काय करायचं, गरज नाही, यांना आई नाही. आपण म्हणायचं मग त्यांच्यासाठी हो. आता काही तर पुरुष असे आहेत. मी एका पुरुषाला म्हणलं तुझं पोरग मोठं आहे, त्याचं लग्न कर, तुमचं जेवणाचं बजेट वाचन, तुला सून येईल, त्याला बायको होईल, झालं काम तुझं तर 60-70 वर्ष वय, आता 50-55 झाले, काय करायचं? तो म्हणला बरोबर आहे, पण लेकराच्या लग्नात वरमाई कुठून आलो? मग मला कळलं याचं दुखणं काय. पण उत्तर ऐका, डबल पलटी मारतो. एखाद्या स्त्रीचा पती वारला, मिलिटरीवाले एवढे शहीद होते महाराज, मिलिटरीवाला शहीद झाला आणि पोरग एवढे एवढे चिमुकलं पोरग हातात घेऊन अग्नी देतात. अग्नी दिल्यावरती आई संकल्प काय करते माहिती, जरी माझा पती गेला तरी माझा पोरगा मी मिलिटरीच बनवीन, बनवणार. आणि मिलिटरी बनवले काही महिलांनी. काय मिलिटरीवाल्याच्या पत्नीचं महाराज करावं तेवढं स्वागत आहे. काय ती माऊली आहे, क्रांतिकारक आहे. अरे ज्याचं कपाळाला कुंकू लावलंय, ज्याच्यासाठी आयुष्य झिजवलंय, त्याचा अग्नी दिल्याच्या नंतर लेकरू मिलिटरी करणारी बाई परत पाहिली का? असं घडल? अहो दिंडीत गेलं माणूस महाराज, बायको मेली तर परत देवाचं तोंड नाही पाहत. तो दिंडीनं माका चांगलं गेलं दिंडीनं, आणि म्हणून पाया पडतो. कुणाचं काही नसतं. तुम्हाला बोलू नाही, लय वेळ घेतला तुमचा. मला सगळ्यांना विनंती करतो, मागण्या मागतो माऊल्या, तुम्ही पाया पडतो, तुम्ही एक करा, काही नाही करायचं, सासू सांभाळायची. हे गुरुवार बिरुवार नाही पुजायचे. आम्ही नाही महाराज गुरुवार पुजते. माझ्याकडे लक्ष्मीचा सण होता आईकडे, आम्ही अजून नाही करते ती सण. माझ्याकडे लक्ष्मीच आणल्या नाही. मी सासूला म्हणलं ती भामटेपणा कर का, आमची लक्ष्मी घरात आहे, आमची आईच लक्ष्मी. मी नाही महाराज भानगडी करीत. माझ्या आईचं दर्शन घेतो मी. आता उद्या सकाळी दर्शन घेणार. मला उद्या सुरतला जायचंय, नवसारीला कीर्तन आहे. इथून 615 का काहीतरी किलोमीटर जास्त इथून इतक्या दूर जायचंय, पण आशीर्वाद आईचा आहे. माझं एक नाही, दोन नाही, तीन नाही, 4-5 ऍक्सिडेंट झाले माझे. 3 तर मोठे झाले, 2 गाड्या टोटल लॉस झाल्या. तुम्हाला सुद्धा माहिती माझं ऍक्सिडेंट झाले. हो, एक दिवशी तर माझ्या टायर, गाडीच टायर असं पुढं पडत होतं माझ्या, असं टायर पुढं दिसल्यावर मी म्हणलं ड्रायव्हरला, टायर कोणचं रे? ते म्हणलं आपलंच.
आमचं टायर निघून गेलं, गाडी खाली पडली, पण आम्हाला लागलंच नाही महाराज. एक तर माझा पोरगा होता येरमाळ्यापाशी, येरमाळा माहीत असेल तुम्हाला, 3 पलट्या मारल्या 8:30 वाजता गाडीच्या. आम्ही मागच्या काचातून निघालो, माझं पोरग मी, पण आम्हाला खर्चटलं सुद्धा नाही. 3 पलटे मारून सुद्धा मी 10 ते 12 कीर्तन केलं, पैशासाठी नाही, लोकांची इच्छा. 10,000 लोक होते पुढे बसलेले, इच्छा होती. सहज सांगतो तुम्हाला, कितीही काही होऊ द्या, खर्चटत सुद्धा नाही. केवळ मी फक्त प्रत्येक गाडीवर नाव आई टाकतो. सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना, प्रत्येक मोटरसायकलवर गाडीवर नाव तुम्ही आई टाकायचं, धोका नाही. नाही नाही नाही. मी सांगेन तुम्हाला, जेवढ्या गाड्या ऍक्सिडेंट झाल्या, टोटल लॉस झाल्या, 50,000ला गाडी 10 लाखाची भंगारात विकली, पण काचावरला आई नाही नाही निघालं. म्हणून तुम्ही आई नाव टाकायचं आणि मागं बायको बसवायची, पुढून धोका नाही, पण मागं भरवसा नाही. मागचं लय अवघड आहे. आता तुम्हाला माहित नसेल म्हणून सांगतो, ही महिला मंडळ हुशार आहेत आपल्यापेक्षा. आई ऐका बरं का, तुम्ही थोडा ट्रबल वाढवा, इको कमी करा. आई ऐका बरं का, तुम्ही बऱ्याच वर्षापासून तोंड बांधित्यात, बांधते का नाही? तुम्ही मोटरसायकलवर बसल्या, तोंड बांधल्याशिवाय नाही. पाहुण्याच्या गावाला जायचे, तोंड बांधल्याशिवाय नाही. आमची झाली पंचायत आता. आम्हाला सवय नव्हती, पोलिसामुळं लागली. पोलिसाच्या भीतीपोटी तोंड बांधतात काही लोक. त्या दिवशी एक जण आमच्याकडे संगमनेरला गाडीवर बसलं, पत्नी घेतली गाडीवर निघालं आणि पुढे चौकात गेल्यावर त्याला पोलीस दिसलं. तो पत्नीला म्हणला, काय खरं नाही आता, पोलीस दिसले हनतेत. ती म्हणली बांधा तोंडाला मास. ती मला मास घरी राहिले. बाई म्हणली मग रुमाल बांधा. तुम्हाला रुमालच नाही. ती बाईला म्हणलं तुझ्याकडे काय असेल तर दे. ती म्हणली माझ्याकडे स्कार्फ आहे, मी बांधलंय तोंड, तुम्ही खा फटके. तो म्हणला मारीन काहीतरी दे. तिनं पदर दिला आणि हिनं तोंड बांधलं पदरानं. ह्या दोघांचं काही नाही, पोलीस लय हसायचे. एक पोलीस म्हणला कंच्या कंपनीचं मास आहे. तो म्हणला तो मारशील म्हणून बांधलंय बाबा, आता काय काही बी बांधलं महाराज, लय अवघड आहे. म्हणजे इथून पुढे थोडं सावध व्हा, या कोरोनाच्या काळामध्ये अवघड अवस्था आहे. तुकाराम महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये मी कृपा मागितली, प्रार्थना केली, पण कोणती? एक भगवंता मला काही नाही दिलं, तो संपत्ती धन सगळं माझ्याजवळून घेऊन गेलास, पण मला कीर्ती दिली, मला कीर्ती दिली, मला सोडव. अभंगाचा दुसरा चरण.
मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, दातारा, सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, मज सोडवी.
मज सोडवी दातारा,
माझी सोडवी
कर्मापासून दुसरा,
हे टाळकरी.
कर्मापासून दुसरा, कर्मापासून दुसरा, दुसरा, दुसरा. कर्मापासून दुसरा. कर्मापासून दुसरा, दुसरा.
ते लईच खास काम आहे दादाच, एकदम बारीक आणि एकदम गोड, एकदम खास काम आहे ते. ते ते असं झालंय त्यांचं, पिकून गेलंय शेंदाड. ठीक आहे, हा शेंदाड पिकून गेले, पिकली या शेंदे, किती गोड काम झालंय त्यांचं. इतक्या वर्षीचा विषय, आपल्यापेक्षा ती मोठे आहेत, गायक आहेत, सुंदर गातात, आवाज गोड आहे. हा, काय नाव आहे त्यांचं? राजू बुवा लिंगापूरकर म्हणून आहेत ना. तुमच्याकडे बुवा म्हणतात का सगळे? त्यांनाच म्हणतात का? हा, असं नाही, त्यांचा गोड आवाज आहे आणि नुसतंच नाही माणूस, ती विभूती आहे. त्यांना अजून 10-5 शिष्य त्यांचे गाढवाव आहेत.
पण त्यांची कीर्ती शिल्लक राहील. एक तुमच्या सोबत सोबत एक 4-5 पोरं तरी तयार करायचे, कारण ते पट्ट शिष्य झाले पाहिजे तुमचे. मी महाराष्ट्रात काकांना सांगतो, मी 96ला इंदुरीकरांचं कीर्तन ऐकलं. ए ए बरं असं 96ला ऐकलं, ऐकलेलं कीर्तन माझ्या डोक्यात इतकं फिट बसलं. मी आळंदीत होतो, कंपनीत कामाला राहायचं, आळंदीत शिकायला यायचं. मला कोणी नीट बोलत नव्हतं. हे महाराज लोक म्हणजे मोठे मोठे माणसं. मी इस्त्री करायला होतो महाराज, सगळे महाराज लोकांचे कपडे मी इस्त्री करायचे. मला असा धोका झाला, नुसतीच फुकट करून घ्यायची इस्त्री, काहीच करीत नव्हते, काहीच देत, श्लोकच देत नव्हते. मग मी लॉटरीवर राहिलो. तिथं 2 रुपये ड्रेसला मला मिळायचे ना 8 रुपये मालकाला जायचे. आपल्या बाबाचे कपडे मी प्रेस केले तिथं पलीकडे चाकण चौकात. मी बरेच दिवस काम केलं, पण मला लोकांचं कळलं हे आपल्याला काही वेळ लागू देत नाही. मी बरेच दिवस म्हणण्यापेक्षा 2007 पर्यंत बेजार झालो, लई त्रास झाला. 7ला महाराजाकडे गेलो, महाराजांना म्हणलं मला घ्या तुम्ही पदरात. महाराजांनी जवळ घेतलं, पण माझ्याकडे क्वालिटी असल्यामुळं तरी महाराज तिथं गेलो, मला त्रास झाला थोडा. एक ती कॅसेट ते किरवेनं मला एकदा विचारलं, तुमची जात कोणती? मी म्हणलं मी फॅन्ड्री चित्रपटातला आहे. ते म्हणलं नाव काय? म्हणलं जब्या. ते 1.5 महिना माझ्या शेजारीच जेवत नव्हतं. ती त्याला वाटायचं ही डुक्कर पकडणारच. सहज आहे का माणूस वरून नसतो, तो आतून पाहिजे. वरून काय करायचं? वरून देखणं असून काय करायचं? त्याची गुण खास पाहिजे. देखणं असून काय करायचं? याच्या लोक आहेत महाराज, मला नाही त्रास होतो. मी रात्रीचं कीर्तनात सांगतो तुम्हाला, रात्री ज्या गावात कीर्तनाला गेलो त्याच्या अगोदर मी कीर्तन करून आलो होतो. मला येताना केजला थांबलो होतो मी. केज माहिती आहे तुम्हाला? तर येताना केजहून आलो होते. कुठे येताना महाराज सकाळी सकाळी केजला मी तिथं आंघोळ करायची तिथं थांबलो. काय लोक इथे आहेत महाराज. मी बॅग घेऊन गेलो ती मगाशी तुम्ही पाहिले असेल बॅग.